होठों में गंगा और हाथों में तिरंगा है. वो देश जो कभी सत्यम शिवम सुंदरम, कभी वंदे मातरम, तो कभी पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड़ उत्कल बंगा है. मैं उस देश की नागरिक हूँ जो हर ठुकराए हुए एक शरण स्थल बन जाता है और सात समंदर पार परदेसियों को भी अपने ब्रदर एंड सिस्टर कहकर बुलाता है. और यही प्रेम की पूज्य भूमि भारतवर्ष कहलाता है, भारतवर्ष कहलाता है. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरती उपस्थित शाळेचे सर्व पदाधिकारी, माननीय शिक्षक वृंद, वाहतूक विभाग, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते व मी श्रेया कांबळे तिरंगा आणि आपण भारतीय हा विषय आपल्यासमोर स्पष्ट करू इच्छिते. मित्रांनो, काय आहे तिरंगा? कसा आहे तिरंगा? काय आहे त्याचं महत्व? कधी जाणून घेतले? आज ती भारतीयांसमोर जाणून घेण्याची गरज आहे. वेगवेगळ्या रंगात हरवून गेलेला तिरंगा आपणास कधी दिसलाच नाही. तिरंगा या राष्ट्रध्वजाची माहिती आपणास कधी झालीच नाही. आतापर्यंत आपण फक्त खादी कपड्यांवरती लावलेला रंगच पाहत आलेलो आहोत. मित्रांनो, काय सांगतोय तिरंग्यातील भगवा रंग? शौर्यच ना? शौर्य म्हणजे नेमकं काय? नुसतं लढाई जिंकणं, अन्यायाविरुद्ध लढणं एवढंच? तर भगवा रंग आलेला आहे भगवानापासून. अर्थातच या देशालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवानापासून, ज्याने आपला राग, द्वेष, काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार या सर्वाचा त्याग करून ज्याने आपल्या इंद्रियांवर विजय मिळवून जो सदा सर्व काळ विजयी आहे तो भगवान, तोच भगवा. काय समजून घेतलाय आपण अर्थ तिरंग्यातल्या भगव्याचा? हा अर्थ आमच्या जीवनात कधी रुजलाच नाही आणि स्वातंत्र्यानंतरच्या राज्यकर्त्यांनीही तो आमच्या जीवनात रुजवण्याची कधी तसदी घेतली नाही. मित्रांनो, काय सांगतोय तिरंग्यातला पांढरा शुभ्र रंग? कशाचा आहे हे प्रतीक? हे प्रतीक आहे निर्मळतेचं, शुद्धतेचं आणि शांततेचं. आपल्या जीवनाला, तनाला आणि मनाला कोणताच डाग लागू नये, सर्वत्र शांती समाधान फैलावे, शांती सौख्याचे वारे सर्वांच्या घरोघरी जावेत, हा सांगतोय तिरंग्यातला पांढरा शुभ्र रंग. काय हा समतेचा वारा आमच्या घरात अथवा मनात तरी शिरला का? आमच्या हाडामासाशी भिनला का? दुःख, दैन्य, दरिद्र, विषमता आज सर्वत्र थैमान घालताना दिसत आहे. तिरंग्याच्या पांढऱ्या शुभ्र रंगावरती आज असंख्य काळे डाग विस्तावले आहेत. याला जबाबदार कोण? आपण भारतीय नागरिकच ना, का परग्रहावरील अन्य कोणी? काय सांगतोय तिरंग्यातला गडद हिरवा रंग? कशाचा आहे हे प्रतीक? कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या हातातून पिकलेल्या मातीमोल घामातून, कष्टकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या घामातून पिकलेल्या ह्या मातृभूमीला एक रंग देणारा एक ठळक आवाज म्हणजे आहे हिरवा रंग. खरं तर तिरंग्यातल्या निळ्या रंगाचा अशोक चक्र काय सांगतंय? काय आहे अशोक चक्रातल्या 24 आऱ्यांचा अर्थ? प्रेम, शौर्य, सहनशीलता, शांतता, प्रियता, सभ्यता, दयाळूपणा, चांगुलपणा हा अर्थ आहे या अशोक चक्राचा. काय समजून घेतलाय आपण अर्थ तिरंग्यातल्या या अशोक चक्रांचा आणि या मूल्यांचा? ही मूल्ये पसरलीत का भारतीयात? खऱ्या अर्थानं उतरला का तिरंग्याचा रंग देशावरती? मित्र हो, राष्ट्रध्वज हे देशाचं प्रतीक असतं, त्याची रंगासह सावली देशावरती असते. आहे का अशी सावली देशामध्ये? भारतीय नागरिकांनो, उठा आता तरी, जागे व्हा. सोडवणूक करायला आपल्या प्रतीकांमधून उजळून टाकला पाहिजे तिरंगा पुन्हा नव्याने देशामध्ये. साऱ्या देशावरती ज्यावेळी तिरंग्याचा रंग दिसेल त्यावेळेस तिरंगा भारताची शान म्हणून शोभेल आणि उंच उंच गगनात फडकेल. शेवटी विषयाचा समारोप करत असताना इथे जमलेल्या सर्वांना मी एकच आवाहन करू इच्छिते तकनीक जानने वाला युवा अब्दुल कलाम बने. आईआईटी, एनआईटी से पढ़ने वाला छात्र नासा के लिए नहीं अपितु इसरो के लिए काम करे. हम कबड्डी, क्रिकेट जरूर खेले, परंतु वो भारत भारत के लिए खेले. यदि कोई हेमादास दौड़कर नारी सशक्तिकरण का उदाहरण दे और स्वर्ण जीते तो वो भारत के लिए जीते. रचनाएं ऐसी रची जाए कि साहित्य का नोबेल भारत को प्राप्त हो. हम शिष्टाचार यूं अपनाए की जापान से पहले भारत का नाम लिया जाए. त्यासाठी इथे बसलेल्या सर्वांना मी शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, ये देश है पुकारता, पुकारती माँ भारती, पुकारती माँ भारती. धन्यवाद.